छत्रपती शिवरायांनी राजभाषा कोष तयार करून मराठीचा सन्मान आणि आग्रह धरण्याचा संस्कार आपल्यावर केला, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी म्हणाले. दिल्लीतल्या ज्या तालकटोरा मैदानावर हे संमेलन होत आहे, तिथेच 1737 मध्ये मराठ्यांची छावणी होती, असं सांगत आज मराठी माणूस विचारांनी दिल्ली जिंकणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
की ज्या तालकटोरा स्टेडियममध्ये आपला सगळा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे, त्याच ठिकाणी 1737 साली राणोजी शिंदे आणि मल्हारराव होळकर यांच्यासोबत थोरल्या बाजीरावांनी आपली मराठ्यांची छावणी लावली होती आणि त्यानंतर आपण दिल्ली जिंकली होती. त्यामुळे आता आमचा मराठी माणूस आपल्या विचाराने पुन्हा या संमेलनातनं दिल्ली जिंकणार आहे, हे मला सांगताना अत्यंत आनंद वाटतोय.
जो मातृभाषेवर प्रेम करतो तो इतर भाषेचा दुस्वास करूच शकत नाही, असं सांगत लोकसाहित्यापासून आजच्या मराठीपर्यंतच्या भाषेच्या समृद्ध परंपरांचा फडणवीस यांनी आपल्या भाषणात आढावा घेतला. मराठी भाषा विठ्ठल रखुमाईसारखी उदार आणि प्रेमळ आहे, महाराष्ट्राच्या सावळ्या साधेपणाचं हे प्रतीक आहे, असं संमेलनाच्या अध्यक्षा डॉ. ताराबाई भवाळकर यावेळी म्हणाल्या. संत मंडळींनी केवळ अभिजात मराठीची पायाभरणीच केली नाही, तर आपल्या साहित्यातून छत्रपतींच्या राज्याची पायाभरणी केली, असं त्या म्हणाल्या. भाषा जैविक गोष्ट असून ती बोलली गेली तरच जिवंत राहते आणि ती आपल्या संस्कृतीचं बलस्थान असते. त्यामुळे ती तोडणारी नाही तर जोडणारी ठरते, असं त्यांनी सांगितलं.
अशी गोष्ट आहे जिवंत. जर भाषा बोलली तर ती जिवंत राहते, नुसती पुस्तकातनं आणि ग्रंथातनं ती जिवंत राहत नाही. म्हणून भाषा ही जैविक आहे. आणि महाराष्ट्राला सातत्याने पांडुरंगाचं स्मरण मराठीतनं करायला लावणारी ही भाषा संतांनी जिवंत ठेवली आमच्या.
प्रमाण लेखनाइतकीच बोलीभाषाही महत्त्वाची असते. मराठी भाषेचा व्यवहार सर्व स्तरात आणि सर्वदूर वाढला पाहिजे. सर्वसामान्य माणसांच्या भाषेला सामावून घेतलं तरच आपली भाषा अधिकाधिक समृद्ध होईल, असं त्या म्हणाल्या. मराठी भाषेचा विस्तार होण्यासाठी सर्वांनी कृतिशील होण्याची आणि तिला वैश्विकतेकडे नेताना आपणही विशालतेच्या भावनेनं समावेशकतेचं सूत्र स्वीकारण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठी भाषेचा प्रवास गेल्या 2500 वर्षांपासून अव्याहतपणे सुरू आहे आणि पुढेही असाच जोमाने सुरू राहणार आहे, असा विश्वास त्यांनी वर्तवला.
यमुनेच्या तीरावर मराठी साहित्यिकांची दिंडी आली याचा विशेष आनंद असल्याचं स्वागताध्यक्ष शरद पवार यावेळी म्हणाले. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यास पंतप्रधान मोदी यांची भूमिका महत्त्वाची होती, असं सांगत समस्त मराठीजनांच्या वतीनं पवार यांनी मोदींप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या संमेलनाला महिला अध्यक्ष लाभल्याबद्दल त्यांनी विशेष आनंद व्यक्त केला. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे, मावळते अध्यक्ष रवींद्र शोभणे आणि आयोजक संजय नाहर यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढच्या महिन्यात 12 मार्च रोजी मॉरिशसच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधान मॉरिशसच्या 57व्या स्वातंत्र्य दिनात समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होतील. मॉरिशसचे पंतप्रधान नवीन रामगुलाम यांनी या कार्यक्रमासाठी पंतप्रधानांना आमंत्रित केलं होतं. पंतप्रधानांनी हे आमंत्रण स्वीकारल्यानंतर मॉरिशसच्या पंतप्रधानांनी स्वतः मॉरिशसच्या संसदेत पंतप्रधान मोदी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनासाठी उपस्थित राहणं ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. त्यांची ही भेट उभय राष्ट्रातील दृढ संबंध दर्शवत असल्याचं ते म्हणाले.